पन्हाळगडावरील वीर शिवा काशीद स्मारक शिवसृष्टी सुविधांचा अभाव, पर्यटक शिवभक्तातून संतप्त प्रतिक्रिया, शिवसृष्टी संवर्धनाची मागणी. पन्हाळगडाच्या पायथ्याशी नेभापूर येथील वीर शिवा काशीद स्मारक स्थळी सुविधांचा अभावामुळे दुरावस्था निर्माण झाल्याने पर्यटक शिवभक्तातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. समाधी परिसरातील शिवसृष्टीमधील मावळ्यांचे पुतळ्याचे टवके गेल्याने पुतळ्यांचे विद्रुपीकरण झालं आहे. येथील प्राण्यांच्या पुतळ्यांचे देखील टवके गेले असून मोडतोड झाली आहे. याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने देखभाल दुरुस्ती संवर्धन व्हावे अशी पर्यटक शिवभक्तांची मागणी आहे.
पन्हाळा वीरशिवा काशीद पुतळा येथील मावळ्यांचे व पशुपक्ष्यांचे पुतळे नामशेष होणार आहेत. तसेच समाधी स्थळ दर्शवणारे दिशादर्शक आणि शिवकालीन मजकूर असलेले फलक जीर्ण झाल्याने नाराजीचे सूर उमटत आहेत. ते बदलून नवीन फलक आणि बोर्ड लावावेत म्हणजे पर्यटक आणि शिवभक्तांना शिवकालीन इतिहास समजणार आहे. सिद्दी जोहरने पन्हाळगडाला टाकलेल्या वेढ्यातून छत्रपती शिवाजी महाराजांची सुखरूप सुटका करण्यासाठी लाख मेले तर चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे म्हणून स्वराज्यासाठी गनिमी कावा करून प्रति शिवाजी बनून प्राणाची आहुती शिवा काशीदने दिले. त्यांचे बलिदान अजरामर आहे. 13 जुलै शनिवारी वीर शिवा काशीद यांची पुण्यतिथी आहे. नाभिक समाजासह अनेक संघटना शिवभक्त 13 जुलै रोजी पुण्यतिथीला वीर शिवा काशीद यांना अभिवादन करण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. येथील इतिहासकार कैलासवासी मु. गु. गुळवणी यांनी 1976 1977च्या दरम्यान शिवा काशीद समाधी स्थळाचा शोध लावला व ही बाब कोल्हापूर जिल्हा नाभिक समाजाच्या त्या काळचे ज्येष्ठ लोकांच्या निदर्शनास आणून दिली. समाधी स्थळाची स्वच्छता करून शिवा काशीद यांची समाधी असल्याची खात्री केली. माजी कार्याध्यक्ष कैलासवासी माधवराव सूर्यवंशी, माजी उपाध्यक्ष कैलासवासी बाळकृष्ण उर्फ नाना गवळी, कैलासवासी शंकरराव यादव, माजी सचिव कैलासवासी नारायण भालेकर, तसेच सध्या कार्यरत असलेले कार्याध्यक्ष शशिकांत यादव, उपाध्यक्ष प्रताप भालेकर, सचिव प्रफुल्ल भालेकर, माजी सचिव वसंतराव काशीद या कोल्हापुरातील नाभिक समाजाच्या ज्येष्ठ मंडळींनी वीर शिवा काशीद स्मारक समिती स्थापन करून पन्हाळगडाच्या प्रवेशद्वारावर प्रवासी कर नाका येथे शिवा काशीद यांचा पूर्णाकृती पुतळा उभारला. तर 2013ला निर्मल ग्राम प्रणेते भारत पाटील आप्पा यांच्या पुढाकाराने गडाच्या पायथ्याशी नेभापूर येथील समाधी स्थळाचा जीर्णोद्धार शिवसृष्टी निर्माण झाली. अतिशय कोरीव असे समाधी साकारण्यात आली. सध्या वीर शिवा काशीद स्मारकस्थळी सुविधांचा अभाव, दुरावस्था निर्माण झाल्याने शिवभक्तांतून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
मुख्य रोडवरून समाधी स्थळाकडे जाणारा दर्शवणारा फलक जीर्ण झाला आहे. तसेच समाधीस्थळी शिवा काशीद यांची माहिती फलकाची खराब झाली आहे. तेथील शिवसृष्टीमधील मावळ्यांच्या पुतळ्याचे टवके उडाले आहेत. सुविधांचा अभाव, दुरावस्था निर्माण झाली आहे. त्यामुळे पर्यटक शिवभक्तांना समाधीस्थळ सापडत नाही. तसेच समाधीस्थळावर विद्युत आणि पाणी समस्या आहे. त्यामुळे वीर शिवा काशीद यांचे समाधीस्थळ पर्यटकांना शोधावे लागतं. तर येथे भेट देणाऱ्या पर्यटक शिवभक्तांकडून संतप्त सूर उमटत आहे. संबंधितांनी शिवसृष्टीमधील मावळ्यांचे व तसेच प्राण्यांच्या पुतळ्याचे तातडीनं डागडुजी दुरुस्त करून संवर्धन करावे. तसेच समाधीस्थळ दर्शवणारा कायमस्वरूपी बोर्ड व समाधीस्थळी वीर शिवा काशीद यांची माहिती देणारा फलक, लाईट, पाण्याची सुविधा एवढी माफक अपेक्षा पर्यटक आणि शिवभक्तातून केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.